तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपण आज बघणार आहोत की पोलीस भरतीचा जो SRPF गट क्रमांक 1चा आहे तो ग्राउंडचा कट ऑफ किती लागलेला आहे याच्या संदर्भात तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. कारण की SRPFचं ग्राउंड जे आहे सगळ्यात हायेस्ट ग्राउंड गेलेलं आहे आणि सगळ्यात जास्त कट ऑफ जो आहे तो SRPF ground क्रमांक 1चा कट ऑफ लागलेला आहे. कारण की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त ओपनचा जो कट ऑफ आहे तो लागलेला आहे आणि ती माहिती तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. त्यामुळे आणि परीक्षा कधी होणार आहे, परीक्षेची तारीख केव्हा आलेली आहे याची सुद्धा तुम्हाला माहिती देणार आहे. कारण की आपण बघणार आहोत की ओपनचा जो कट ऑफ आहे तो एकूण 100पैकी आपल्याला बघायचं की ओपनचा कट ऑफ जो आहे तो 97चा लागलेला आहे. कारण की ओपनच्या मुलांना 97चा कट ऑफ लागलेला आहे आणि बाकीच्यांना सगळ्यात जास्त कट ऑफ जे आहे तो 1 नंबर गटाचा कट ऑफ गेलेला आहे. जास्तीत जास्त मार्क पडलेले आहेत आणि जास्तीत जास्त कट ऑफ जो आहे तो SRPF गट क्रमांक 1चा गेलेला आहे. तर OBCचा कट ऑफ जो आहे तो 95चा लागलेला आहे, OBC 95 लागलेला आहे. आणि एक सर्व्हिसमॅन बघायचा आपल्याला, कारण की एक सर्व्हिसमॅन ओपनमध्ये 88चा कट ऑफ लागलेला आहे. जे एक्स सर्व्हिसमॅन असतील त्यांच्यासाठी कमी कट ऑफ लागलेला आहे, की 88चा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर EWS बघायचं आपल्याला एक्स सर्व्हिसमॅनला, EWS आपल्याला बघायचं आहे की 89चा कट ऑफ जो आहे तो EWSसाठी लागलेला आहे. आणि ही कट ऑफची यादी जर तुम्हाला बघायची असेल तर खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या खाली व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा आणि तुम्हाला ते संपूर्ण लिंक मिळून तुम्हाला कट ऑफची यादी पूर्णपणे बघायला मिळेल. आणि आणखीन कुठल्याही जिल्ह्याचा तुम्हाला कट ऑफ जर बघायचा असेल तर खाली मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, त्यामुळे तुम्हाला कळून जाईल की कुठल्या जिल्ह्याला किती मार्क पडलेले आहेत आणि किती कट ऑफ लागलेला आहे. आता बघायचं की आपल्याला एकाच 10 विद्यार्थी घेतलेले आहेत, म्हणजे परीक्षेसाठी तात्पुरती यादी जाहीर केलेली आहे आणि त्यासाठी फक्त एकाच 10 विद्यार्थी सरकारने घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला बघायचं की लेखी परीक्षेमध्ये किती निघणार आणि ह्याच्यामध्ये किती निघणार, ह्याच्यानुसार आपली जागा फिक्स असणार की नाही ह्याच्या आपल्याला कळून जायचं आहे. कारण की NTDचा बघायचं आहे की NTD सुद्धा 97चा कट ऑफ लागला, अत्यंत हायेस्ट कट ऑफ जो आहे तो ह्या वर्षी लागलेला आहे. आणि अशाच प्रकारे तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा आणि आणखी नवीन माहितीसाठी.